लँग्वेज, तुमचं वागणं एक चंद्रमुखी ज्याला म्हणतात ना, चंद्रमुखी सारखे, सूर्यमुखी नाही. कुणावर रागवत ना, फायरी करणं नाही. तुमचे मित्र मात्र तसे नाहीत.
<laughs> पण तरी तरी पण तरी पण ते माझे मित्र अजून आहेत.
असे असताना तुम्ही हे कसं जपलं? तरी ते तुमचे मित्र आहे, तर तुम्ही हे कसं जपलं तुमच्या स्वभावाला?
<laughs>
भाषण झालंय का?
स्वभावाला अं, मुरड कशी घातली? म्हणजे त्यांच्यासारखं तुम्ही कसं वाहत गेलं नाही, कधी कोणाशी भांडणं नाही, वाद नाही, तर हे तुम्हाला कसं शक्य झालं? मला वाटतं तुम्हाला व्यसनही नाही काही, तेव्हापासून मी पाहिलं कुठलंही व्यसन.
कुठलंही व्यसन मी चहा घेत नाही, चहा बी घेत नाही अजून.
हां, तुमचं आरोग्याचं जे तुम्हाला जे आरोग्य मिळालंय त्याला कारणीभूत हे तुमचं स्वभाव आणि तुमचे व्यसन मुक्त जीवन असं मला वाटतं.
<laughs> राहणे. हो हो.
तुमचं काय म्हणणं आहे आरोग्याचं?
प्रत्येक प्रत्येकाला आपल्याला जेवढी ताकद आहे मानसिक आणि शारीरिक, लोकाला मदत करणे ही पहिली गोष्ट मी कायम ठेवली, कायम ठेवली.
हो, हां हां, महत्वाचं महत्वाचं आहे लोक. हां
आणि आपल्याला म्हणजे आपण काय लोक इतके M A P H D झालेलं नाही, आपण आपले सामान्य माणसं तर एक किरकोळ ग्रॅज्युएशनप्रमाणे कसं कसं झालं होतं, काही नाही.
हां, नाही, हां, जे शिक्षणाचा आणि याचा काही संबंध येत नाही. हां,
पण वागण्याचं आणि ह्याला कारण माझं सगळं मी चिपळूणकर साहेबांच्याकडनं ह्या गोष्टी घेतल्या.
वा वा, काय बोलता.
पण नंतर म्हणजे बाकीचे पहिले सगळे डायरेक्टर तर होतेच, चित्राताईंनी मला सांभाळून घेतलं, सगळे प्रत्येकजण त्यांच्याकडे मी काम केलं, पण सगळ्यांच्या एक एक गोष्टी त्यांच्या शिकून घेतल्या.
हां, हो हो, हं, हो, हां, काय घ्यायचं?
काय घ्यायचं त्यांच्याकडनं, आपल्या आपल्याला काय घेता येईल, त्यांचं शिक्षण नाही घेता येणार, पण त्यांचं वागणं कसं घेता येईल, त्यांचं शिक्षण लोअरपासून हायरपर्यंत कसे ते बोलतात बोलतात वागतात त्याला ठेवा.
हां हां, हम्म, हम्म.
मला आठवते एकदा चित्राताईंनी फडक्यांना सांगितलं, त्यांचे फडके पी ए होते ना, मला एकदा फडके म्हणाले तुम्ही तर मला काहीतरी खोटं सांगताय तुम्ही, बरोबर ही त्यांना आले, बाईंना आलेली, ताईंना आलेली ताय तार तुम्ही ठेवली नाही नीट.
हा, फडके माहीत आहे, पी ए. हां हां हां,
चित्राताई त्यांच्या घरातनं बाहेर आल्या, वायजींच्याबद्दल बोलण्यापूर्वी दोनदा विचार करा.
बाहेर बाहेर आल्या,
हा त्यांनी सांगितलं, मी त्यांच्यापेक्षा कितीतरी लहान, फडकेंच्या मानाने मी खूप लहान, पण बाय वायजीने सांगितलं म्हणजे मी म्हणलं ही तार आलेली जे पी नायकांची तार आली होती, मी त्यांची तुमच्या हातात दिली आहे.
बरोबर बोलले. हो हो, नाही नाही, लहान, बरोबर आहे.
आणि बाईंना सांगितलं, बाईंनी सांगितलं होतं की अमक्या वेळेला तुम्ही विमानतळावर या, आणि मी दिलं तर ते त्यांनी कुठेतरी ठेवली आणि मला म्हणजे तुम्ही दिली नाही मला, त्याच्यात बाईंना राग आला.
नाही बाई, चित्रा नाईक, डॉक्टर चित्रा नाईक हे मनुष्याला पारख होते त्यांची.
हो हो अगदी.
काय एकदम आपल्या डिपार्टमेंटमध्ये इतके डायरेक्टर झाले, पण चित्रा नाईक एक वेगळंच आ- आ- आ-
आणि चित्रताईंची माझी ओळख कुठली माहिती का, मी सांगलीला क्लार्क होतो त्यावेळेला ते एज्युकेशन इन्स्पेक्टर म्हणून आल्या आणि त्यांनी रेकमेंड केलं नाही तू पुण्याला तुम्ही या, पण म्हटलं तो थांबतो त्यावेळेला मी अजून सुरू
हां, हो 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 हो, ये हो, वाय गुड. हां, नाही, मी मलाही तो अनुभव आलाय की त्यांच्या घरी गेलो ना तर स्वतःहून चहा बनवत होत्या. आम्ही मिटिंगला गेलो ना, चहा स्वतःहून देत होते. सर्वंट असताना सुद्धा करून देत नव्हत्या.
नाही नाही त्या बाईंचं सगळं वेगळं.
एक.